पालक कामात असतात आणि मुलं त्यांच्याच दुनियेत. पालक आणि मुलांमध्ये संपत चाललेला हा संवाद कधी कधी किती मोठा घात करू शकतो याचं भयंकर वास्तव पुन्हा एकदा उजेडात आलंय. मुरबाडमध्ये एका 16 वर्षीय मुलीनं 2 वर्षीय चिमुरडीचा गळा आवळून तिची हत्या केली आहे.
मुरबाडमध्ये 2 वर्षीय चिमुकलीची हत्या. अल्पवयीन 16 वर्षीय मुलीनं आवळला गळा. ती रडू लागल्यानं मुलीला राग अनावर. पोटमाळा बनला कत्तलखाना. चिमुरडीच्या हत्येनं गावात हाहाकार. ही दृश्य पहा. या झोपडीवजा खोलीत एक धक्कादायक घटना घडली. पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी दिसतोय. डॉग स्क्वॉड दिसतायत. वरिष्ठांची टीम जेव्हा या घरात पोहोचली तेव्हा बघ्यांची एकच गर्दी जमली, कारण घटना ही तितकीच गंभीर होती, त्याहून जास्त धक्कादायक होती. दिनांक 20 जानेवारी 2019, वेळ दुपारी 3 वाजता, ठिकाण तुलाई गाव, मुरबाड. मुरबाड तालुक्यातील तुळई गावातील 2 वर्षीय मुलगी अचानक घरातून बेपत्ता झाली. तिचा शोध घेतला असता ती कुठेही सापडली नसल्यानं गावातील सर्व ग्रामस्थांनी पोलिसांमध्ये याबाबत तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीनं शोध मोहीम राबवली. रात्री 1 वाजेपर्यंत शोध घेऊन देखील मुलगी सापडली नाही. त्यामुळे पोलिसांनी आणखीन एक पथक बोलावलं. पुन्हा शोध सुरू झाला. दुसऱ्या दिवशी पोलिसांच्या हाती महत्वाचे धागेदोरे सापडले.
पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक 29/2019 कलम 363 प्रमाणे दाखल करण्यात आला होता. अल्पवयीन 2 वर्षाची मुलगी हरवली असल्यामुळे आम्ही तात्काळ 3 पथकं तयार केली आणि गावकऱ्यांच्या मदतीने तुळई गाव आणि तुळई गावाचा आजूबाजूचा परिसर आहे, जो जंगल आहे, त्या जंगलात तिचा शोध घेतला. रात्री 3 वाजेपर्यंत आम्ही शोध घेत असताना आम्हाला काय असं आढळून आलं नाही.